गर्भधारणा करण्याचा प्रयत्न करताय का, म्हणजेच Trying to Conceive करताय का? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ओव्ह्युलेशन ओळखणं. तर हॅलो, हाय, welcome in आरोग्यसखी. अंडाणू बाहेर पडण्याचा जो दिवस असतो, तर त्या दिवशी जर संबंध ठेवले तर गर्भधारणा होण्याची शक्यताही जास्त असते. पण आता हे ओव्ह्युलेशन ओळखायचं कसं? तर त्यासाठी काही सोपी आणि 5 अशी लक्षणं आहेत जी आपल्या शरीरामध्ये आपल्याला दिसून येतात, त्यावरून आपण ओव्ह्युलेशन झालं हे ओळखू शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे पांढरा चिकट अंड्याच्या पांढऱ्या भागासारखा cervical mucus आपल्या एक शरीरातून किंवा व्हजायनल एरियामधून बाहेर पडतो. सो त्यावरून आपण ओळखू शकतो की आज ओव्ह्युलेशन झालेलं आहे आणि ओव्ह्युलेशनचा एकच दिवस असतो. सो ते सगळ्यात पहिलं आणि खूप इम्पॉर्टंट लक्षण आहे. तसंच दुसरं असं आहे की ओव्ह्युलेशन पेन म्हणजे हलकंसं पोटात एका साईडला, राईट किंवा लेफ्टला दुखू शकतं आणि ते जास्त नाही जाणवत, पण थोडंसं जर लक्ष देत असाल त्या वेळेत बरोबर पिरियड्सच्या 13-14 डेजला, तर ते लक्षात येऊ शकतं. त्यानंतर शरीराचं तापमानही थोडंसं वाढतं, हे एक लक्षण आहे. तसंच सेक्स ड्राईव्हही वाढतो, थोडा अट्रॅक्शन वाढतं आपल्या पार्टनरसोबत, सो तेही एक लक्षण आहे. आणि तसंच सगळ्यात मेन आणि महत्त्वाचं म्हणजे जे की इझिली आपण करू शकतो ते म्हणजे ओव्ह्युलेशन टेस्ट किटवर आपण चेक करू शकतो. आपल्या प्रेग्नन्सी टेस्ट सारखीच ती पण टेस्ट असते आणि ती जर पॉझिटिव्ह आली, त्यावर पॉझिटिव्ह लाईन आली, तर ते एक खूप इम्पॉर्टंट लक्षण आहे ओव्ह्युलेशन झाल्याचं. तर हा सगळा जो कालावधी आहे तो तुमचा फर्टाईल विंडो असतो आणि जर तुम्ही Trying to Conceive असाल तर हा दिवस चुकवू नका. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आरोग्यसखीला फॉलो करा. बाय.